हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? शॉपिंगची आवड ही आपल्या सगळ्यांनाच असते आणि आज मी पण तुमच्यासाठी भरपूर शॉपिंग केली आहे आणि ते पण एका ॲपवरून, त्याचं नाव आहे smytten. येस, यामध्ये ते खासियत अशी आहे की तुम्हाला ₹250मध्ये तुम्हाला 10 वस्तू मिळणार आहेत. म्हणजेच एका प्राईसची किंमत किती झाली बरं? ₹25. येस, प्रत्येक वस्तू ही 25 रुपयाला आहे. चला पाहूया मी तुमच्यासाठी काय काय शॉपिंग करून आली आहे ते. ओके, सर्वप्रथम मी घेतलं आहे हे पॅनकेक मिक्स. पॅनकेक हे लहान मुलांना अतिशय आवडतात आणि हे पॅनकेकचं रेडी मिक्स आहे. दाखवल्याप्रमाणे हे चॉकलेट फ्लेवरचं आहे आणि यामध्ये यांनी दिलं आहे की सोडा नाही आहे बिलकुल आणि याची परचेस प्राईस जी आहे ही ₹50 दिलेली आहे. नेक्स्ट आयटम हा आपल्यासाठी आहे, आपल्या गर्ल्ससाठी आहे आणि ते म्हणजे हेअर मास्क. आपल्या केसांसाठी, हेल्दी केसांसाठी आपल्याला हेअर मास्क हे जरुरीच असतं आणि त्यासाठी हे हेअर मास्क मी आणलं आहे. तुम्ही पाहू शकता या क्रीमी टाईप टेक्स्चर याचा क्रीमी आहे. नेक्स्ट आयटम हा मी बॉईजसाठी मागवलेला आहे. Face scrub, charcoal face scrub आहे हे आणि मॅन कंपनीचं आहे. यामध्ये the man कंपनीचं आहे आणि याची प्राईस 149 अशी आहे. नेक्स्ट आपला प्रोडक्ट आहे body mist, rose body mist आहे हे. अतिशय सुंदर असा आणि मनमोहक असा याचा सुगंध येतो आणि जो लाँग लास्टिंग आहे. हा मी स्वतः यूज केलेला आहे. तुम्ही एकदा यूज कराल तर याच्या प्रेमात पडून जाल. नेक्स्ट प्रोडक्ट हा आपला आयलायनर आहे जो मी आपल्या गर्ल्ससाठी मागवला आहे. छान, यामध्ये हे वॉटरप्रूफ आयलायनर त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये गोल्डन कलर मी मागवला आहे आणि याची प्राईस जवळजवळ ₹180 अशी यांनी दिलेली आहे. नेक्स्ट प्रोडक्ट हा आपल्या घरातल्या सर्वांच्या उपयोगाचा आहे आणि तो म्हणजे लिक्विड वेपरायझर. जे गुड नाईट आपण जे वापरतो त्यामध्ये केमिकल्स असतात, त्याचा स्मेल हा आपल्या सगळ्यांसाठी खूप डार्क आणि हार्म असतो, पण हे नॅचरल वेपरायझर आहे. यामध्ये जे लिक्विड आहे हे नॅचरल आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते ग्रीन कलरचं लिक्विड आहे. याची प्राईससुद्धा 129 अशी दिली आहे. आवडता आयटम आणि तो म्हणजे बनारसी पान. येस, आपण डायरेक्ट दुकानातून घेऊन आपण बनारसी पान खाल्लं आहे, पण असं बनारसी पान खायला एक वेगळीच मजा आहे. हे मेड इन इंडिया आहे आणि मिस्टर मर्चंट या कंपनीचं यांनी दिलं आहे. याची प्राईस यांनी ₹40 अशी दिली आहे. हे एक छान असं लेदर पाऊच दिलेलं आहे, ते आपण ऑर्गनायझर म्हणून पण तुम्ही वापरू शकता. त्याची चेनची क्वालिटी बेस्ट आहे. नेक्स्ट आयटम जो मी मागवला आहे तो म्हणजे टॉयलेट क्लीनर. ॲक्च्युअलमध्ये याची प्राईस ₹90 आहे आणि या ऑफरमध्ये आपल्याला फक्त 25 रुपीजला एक क्यूब आपल्याला आलेला आहे.
आणि लास्ट आयटम हा आपल्या सर्वांचा आवडता म्हणजे कोकोनट वॉटर. येस, हे टेट्रा पॅकमध्ये यांनी कोकोनट वॉटर आपल्याला दिलेलं आहे. अतिशय टेस्टी असं हे कोकोनट वॉटर आहे. तुम्हाला, मुलांना, सर्वांनाच आवडेल याची मला खात्री आहे. smytten ॲपवरून घेतलेल्या या 10 प्रोडक्ट्सचा रिव्ह्यू मी तुमच्यासमोर केलेला आहे. तुम्हाला यातली कोणती वस्तू जास्त युजफुल वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya gappa.